Good morning. आज मी करते आहे Kids Special. सकाळच्या ब्रेकफास्टसाठी शिळ्या पोळ्यांचा उरलेला नाश्ता म्हणून या शिळ्या पोळ्यांच्या नूडल्स करते आहे. तेजसला शाळेत जाताना खायला होतील. नेहमी नेहमी चहा पोळी किंवा शिळ्या पोळ्या उरल्या की चहा पोळी किंवा फोडणीची पोळी खाऊन खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो. मुलांना तर त्याच्याहून कंटाळा येतो. मुलांना रोज चमचमीत काहीतरी खायला हवं असतं. मग आता चमचमीत प्लस हेल्दी काहीतरी देता यावं म्हणून मी ह्या शिळ्या पोळ्यांचा उरलेला नाश्ता करते. शिळ्या पोळ्यांच्या नूडल्स. त्याच्यासाठी मी गाजर चिरून घेतलं आहे, कोबी चिरून घेतला आहे, कांदा चिरून घेतला आहे. माझ्याकडे सिमला मिरची नव्हती, सिमला मिरची असेल तेव्हा सिमला मिरची घालू शकतो. आणि आता ह्या सेम मी चायनीज नूडल्ससारख्या नूडल्स करणार आहे शिळ्या पोळींच्या. सोया सॉस घेतला आहे, red chilli sauce, tomato sauce, ह्याच्यात आहे अद्रक लसूण पेस्ट. अद्रक लसूण पेस्ट होममेड केलेली, विकतची नाही आणत मी, मला घरीच केलेली अद्रक लसूण पेस्ट आवडते. हा घरी केलेला शेजवान सॉस, ही मिरपूड आणि हे काळं मीठ. आणि इथे पॅनमध्ये मी तेल तापत ठेवलं आहे. चला आता मी ही करून घेते. चायनीज व्हेज नूडल्स करतो ना आपण, हक्का नूडल्स, तशाच या शिळ्या पोळीच्याच मी व्हेज नूडल्स करून घेते. रेसिपी सगळी सेम. आता मी फक्त तुम्हाला झाल्यावर डायरेक्ट दाखवते कसे झाले. अद्रक लसूण पेस्ट टाकली आहे, कांदा टाकून घेतला आहे. आता या सगळ्या भाज्या मी टाकून घेते. सगळे सॉसेस टाकून घेतले. चायनीज सॉसमध्ये शेजवान सॉस, घरी केलेला शेजवान सॉस, सोया सॉस, मिरपूड, tomato sauce, red chilli sauce आणि काळं मीठ. चला आता या भाज्या नीट परतून घेते, सॉस नीट लागेल अशा. आपल्या भाज्या छान परतून झालेल्या आहेत. आता मी नूडल्स टाकून घेते. आपल्या नूडल्स रेडी झालेले आहेत पोळीच्या.
कसं झालं आहे?
खूप मस्त झालं.
करू पुढच्या वेळेस परत?
हो.
पोळ्या उरल्या की. नक्की आवडले?
मस्त झालं.
फोडणीची पोळी खाऊन कंटाळा येतो ना नेहमी नेहमी, शिळ्या पोळ्या उरल्या की. चला, बाय बाय.